मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत आणि कोर्टाने मनाई केल्यानंतर सुद्धा जरांगे पाटील हे आंदोलन करण्याच्या भूमिकेवरती ठाम दिसत आहेत आणि त्यामुळे आता यावरनं कसा वाद निर्माण होणार हे आपल्याला बघायचं. बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
न्यायदेवता 100% आम्हाला न्याय देणार, कारण लोकशाही प्रमाणे करणारं आंदोलन हे कधीही रोखता येत नाही.
जरांगेला प्रसंगी अटक करावं लागेल.
आणि छत्रपती शिवरायांनी किंवा परकीय आक्रमकांनी आणली त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे.
7 करोड मराठी मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा. वारे शब्द वारे नियत.
मराठा आरक्षणासाठी आंदोलनाची भूमिका घेणाऱ्या जरांगे पाटील यांना हायकोर्टानं दणका दिलाय. मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करण्यास जरांगेंना हायकोर्टानं मनाई केली आहे. खारघर किंवा अन्यत्र परवानगी देण्याची राज्य सरकारला मुभा असल्याचं उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. दरम्यान न्यायालयाच्या आदेशानंतरही मुंबईमध्ये आंदोलन करण्यावर जरांगे पाटील ठाम आहेत. गणेशोत्सवात मुंबईत रहदारीचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. सार्वजनिक ठिकाणी अनिश्चित काळासाठी बंदी घालता येणार नाही. अधिकाऱ्यांच्या पूर्व परवानगीशिवाय निदर्शनं करता येत नाही. नवी मुंबईत खारघर किंवा इतर ठिकाणी सरकार परवानगी देऊ शकतं.
जरी त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं असलं तरी आता आमचेही वकील बांधव म्हणणं मांडतील आणि न्यायदेवता 100% आम्हाला परवानगी देणार, कारण आमरण उपोषण रोखू शकत नाही. इंग्रजांनी रोखलं नाही. आमरण उपोषण, शांततेचं आंदोलन रोखायचं कसं? माननीय न्यायदेवतेनेच सांगितलेलं आहे, आझाद मैदानावरती शांततेत लोकशाही मार्गानं कायद्याचे नियम पाळून आंदोलनं करण्याची जागाच आझाद मैदानाला सगळ्याला आखून दिलेली. आम्ही पण तिथंच लोकशाही मार्गाने शांततेत आमरण उपोषण करायला चाललोय. आम्हाला न्यायदेवता नाही रोखू शकत, न्यायदेवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि 100% आम्हाला आशा आहे.
पोलिसांनी FIR दाखल करावं लागेल. जर न्यायालयाचं जर जरांगे ऐकत नसेल तर जरांगेला प्रसंगी अटक करावं लागेल. आणि जरांगेनी लक्षात ठेवावं, कायदा कोणापेक्षा मोठा नसतो. कानून के हाथ लंबे होते हैं और जब कोर्ट बुलाता है तो कोर्ट के सामने झुकना पड़ता है. जरांगे की कानून के सामने जो भी गैर कानूनन कुछ करने की कोशिश है वो कामयाब नहीं हो सकती, क्योंकि देश में भारत के संविधान का कानून है.
जरांगे पाटील यांचं वादळ 27 ऑगस्टला मुंबईकडे निघणार असून 29 ऑगस्टपासून आझाद मैदानात आमरण उपोषण करणार आहेत. या दरम्यान राज्यभरातून लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये धडकणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ऐन गणेशोत्सवामध्ये भक्तांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. दरम्यान हिंदूंच्या सणांमध्ये खोडा घातल्यास छत्रपती शिवराय निहपात करायचे असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय.
की या ठिकाणी आंदोलकही हिंदूंच्या या महत्त्वाच्या सणामध्ये म्हणजे गणेशोत्सवामध्ये कुठलाही खोडा घालणार नाहीत आणि छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण हे साजरे करण्याकरता कोणतेही विघ्न कधी येऊ दिले नाही. किंबहुना अनेक ठिकाणी जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे.
करा म्हणा निप्पात मग आमचा, टाका कापून आम्हाला, घाला गोळ्या, यायला लागलो म्हणा तिथं, घाला गोळ्या, टाका मारून, गरिबाचे लोक मारून टाका आणि तुम्ही राज्य करा. 7 करोड मराठी मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा. वारे शब्दन वारे नियत, म्हणजे आमचा निपात करायचा आणि तुम्हाला जगायचं. म्हणजे तुम्हाला ते म्हणते ते मढ्यावरचं लोणी सुद्धा खायचं, पण लोकांच्या वेदना दुःख नाही ऐकायचे. हा, तुम्ही शत्रूसारखा आमचा निपात करून टाकणार, पोलीस लावून गोळ्या घालणार, लोक मारून टाकणार. ही भाषा आहे का देवेंद्र फडणवीसांची? आता नाही का भाजपमधल्या मराठ्या 96 कुळीला भाषा दिसत.
जरांगे पाटील यांचा मोर्चा गणेशोत्सवामध्ये मुंबईमध्ये आल्यास पेच प्रसंग आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. ही परिस्थिती लक्षात घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक अंतरवालीत पोहोचले. राजेंद्र साबळे यांच्याकडून मनोज जरांगे पाटील यांची मनधरणी करण्यात आली. पण ओबीसीतून आरक्षण न दिल्यास मुंबईसाठी रवाना होणारच असा निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी केलाय.
मराठा आणि कुणबी एक हे आता नोंदी निघाल्यात. दुसरं हैदराबादचं दस्तऐवज आहे सरकारी नोंदीचा, हेही मराठ्याला सरकारला दोन्हीला माहीत झालंय. त्याच्यामुळं हैदराबाद सातारा संस्थांचं गॅझेटियर आहे, पश्चिम महाराष्ट्र सगळा बसतो. हे ज्यावेळेस माहीत झालं ना त्यावेळेस यांच्या लक्षात आलं की आता मराठ्यांना कायदेशीर रास्त मागणी त्यांना द्यावं लागतंय. मग आता जे आलं द्यायचं, मग काही पण कुटाने काढायचे. पण मी हटत नाही ना, मी हटत नाही, मराठा समाज हटत नाही. आरक्षण आता घेणारे आणि 100% मुंबईकडं उद्या सकाळी 27 तारखेला सकाळी 10 वाजता मी मुंबईकडे निघणार.
ज्या व्यक्तिमत्वाने देवेंद्र फडणवीसजींनी आपली प्रतिष्ठा पणाला लावून त्या ठिकाणी मराठा आरक्षण दिलं, आपण अशा व्यक्तिमत्वाला एकेरी भाषेत परिवाराबद्दल, आमच्या आया बहिणीबद्दल अशा पद्धतीनं तुम्ही एकेरी भाषेत बोलता, हे महाराष्ट्र सहन करणार नाही आहे, आम्ही सहन करणार नाही आहे. आणि कुणाचं सरकार उलटवताय? 3 कोटी 17 लाख लोकांनी मतदान केलं आहे महायुतीला, 51.78% मतं मिळाले आहेत. असं सरकार तुम्ही उलटवणार आहे? खऱ्या अर्थाने ह्या भाषा बंद केल्या पाहिजे.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत आरक्षण उपसमितीची बैठक झाली. कुणबी नोंदी शोधण्यासाठी माजी न्यायमूर्ती शिंदे समितीला 6 महिन्यांची मुदतवाढ देण्याचा निर्णय झाला.
सुप्रीम कोर्टाने नकार दिलेला आहे.
की हे शक्य होणार नाही. सुप्रीम कोर्टाने 4 आयोग त्यांनी सांगितलं की होणार नाही. आता एवढं झाल्यानंतर मग सेपरेट त्यांना वेगळं दिलेलं आहे. आता याच्यानंतर जर तुम्ही आग्रह धरत बसला तर मग आता काय करायचं? पण मी एवढंच सांगतो की आम्ही आमच्या आरक्षणासाठी आम्ही आवाज उठवणार. तुम्ही आवाज दिला तर आम्ही आवाज उठवणार.
त्याला काय कळत आहे हो, कशाला पाहिजे आणि काय पाहिजे? त्याला फक्त पद आणि ओबीसी मराठ्यात भांडणं लावता येतात, बाकी काय येत नाही. म्हातारापणाला सुद्धा देवा देवा करायचं दिलं सोडून आणि उगं दुही निर्माण करतंय, विनाकारण वाद निर्माण करतंय. पण आता ते होत नाही, त्याची काही काळजी नाही. कारण गरिबाच्या लक्षात आला आता ओबीसीच्या पण आणि मराठ्याच्या पण. मराठ्याच्या जर नोंदी सापडल्यात ना, मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे या मताचा आता गरीब ओबीसी.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झालेत. मात्र ऐन गणेशोत्सवामध्ये जरांगे यांनी मुंबईकडे मोर्चा घेऊन येऊ नये यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. अशातच आता मुंबई हायकोर्टानं आझाद मैदानात आंदोलन करण्यास नकार दिलाय. त्यामुळे जरांगे पाटील मुंबईकडे येणार का, राज्य सरकार त्यांची समजूत काढण्यात यशस्वी होणार का, हे बघणं महत्त्वाचं असेल. गौरव साळीसह सचिन जुले, pudhari news, Jalna.